नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथे नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि ग्रामस्थांच्या सहभागातून गावामध्ये पारंपरिक पद्धतीने दुर्गामाता दौड उत्साहात पार पडली. गावातील युवकांनी भगव्या झेंड्यासह आणि घोषणाबाजी करत दौड काढली. यामध्ये हिंदू धर्म की जय, जय भवानी, जय शिवाजी, हिंदू राष्ट्र की जय जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. प्रारंभी ओंकार नवरात्र उत्सव मंडळ येथे देवीची आरती करून सकाळी दौडला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गावातील सर्व मार्गावरून दौड काढण्यात आली. यामध्ये गावातील युवा वर्ग, मातृशक्ती, लहान मुले, वयोवृद्ध यांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. दौड दरम्यान शिस्तबद्ध रांग, हिंदू धर्म संस्कृतीचा जागर, देवदेश धर्मासाठी लढाईची भूमिका घेत उत्साहपूर्ण वातावरणामुळे संपूर्ण गावात धार्मिक व सांस्कृतिक ऊर्जा निर्माण झाली होती. यावेळी खोत गल्ली आणि जैन गल्लीत भारतीय संस्कृतीचे इत्यंभूत दर्शन घडवणारे जिवंत देखावा स्वरूप दर्शन घडवले. दुर्गामाता दौड ही आपल्या परंपरेचा अविभाज्य भाग असून समाजात ऐक्य व बंधुता वाढवण्याचा संदेश या दौडीमधून देण्यात आला. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी नागरिक, युवा वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.